नाही का फेसबुकला नाही का पेपरला सुद्धा आलं नाही, गॅरंटी नाही.
मग रे
आणि म्हातारं लय रांगड होत, लय अवघड.
काय रे काय रे?
म्हाताऱ्यानं या खाईसाचं लग्न केलं आणि मला तसंच तुलं
अ महाराज इकडे बरं याच लग्न करायचं होतं.
लय वाईट दिवस आणले हो.
जावा धुळ्याचे पाहुणे आले राव, पाहुणे आले, लांब लांबचे मांग आले,
धुळ्याचे पाहुणे आले, पाहुणे आले
काय
जवळ धुळ्याचे पाहुणे आले, धुळ्याचे पाहुणे आले आणि याच्यावर येऊन पडले.
धुळ्याचे पाहुणे आले. अय पडले नाही याला पाहायला आलते
पाहिला
पाहायला आले म्हण ना मग पाहुणे आले
माग मागच्या महिन्यात जावा पाहुणे आले पाहायला. ते म्हणे आता खाकी ड्रेस पोरगा, म्हणलं त्यांना वाटतं पोलीसमध्ये पोरगा.
पोलीस मध्ये, पोलीस
<laughs> राहिलं नाही तो पोलीसमध्ये. त्यांना म्हणलं पोलीसमध्ये लावायचं आहे पण अजून टाईम आहे झाला त्याला.
हा
नाही मार्क कमी पडले शिक्षण
मग त्यांनी शिक्षण विचारलं पोराचं.
शिक्षण
आईल मग शिक्षण किती म्हणलं पहिली सात वर्षे काढली, पहिली सात वर्षे
पहिलीत
तेव्हा डंग डंगरी शाळा होती.
डोक्याला पक्का आहे तो. तेच खड्डा,
हा तोच खड्डा,
तोच खड्डा, तीच बँच.
तीच बँच,
अरे वडिलांची पुण्याई होती, पुण्याई.
पुण्याय होती. हा
पुण्याई पुण्याई
माझे वडील मला सांगून गेलते, एक बिघा जमीन गेली तर चालल, वाहू नये,
हा हा वाहून वाळा ना पाण्या पाण्यानं काही नाही.
अहो नाही
एक बिघा जमीन ओपली तर चालल, पण पहिली सोडायची नाही, वर्गही सोडायचं नाही.
हा बापरे,
अहो माऊली दहा मास्तर कटाळून गेले आणि एक मास्तर महादेवच्या जागेवर आटिक येऊन गेलो, तरी शाळा सुटली नाही.
तरी शाळा सोडली नाही, तरी शाळा सुटली नाही. मग जावा ते पाहुणे काय म्हणले माहिती का,
काय म्हणले
हा
आमच्या मुलीची बारावी झालेली आहे म्हणे.
बर
मुलाची
मग प- पोराला दुसऱ्या वर्गात टाका गाडचं, पोराला शिकू चाला पुढं.
हा
अरे मग मग त्याला अडचणीच होईल. आम्ही मास्तर केलो, मास्तर
हा
बोला.
या इकडे या, अहो आमच्या पोराला पुढल्या वर्गात टाकायचंय.
मग एक काम करा,
मास्तरनं सांगितलं थोडी अडचण आहे म्हणे.
अडचण आहे.
एक काम करा, तुमचा मुलगा पुढच्या वर्गात टाकायचा आहे.
काय हो
हा
वर्गात टाकायचं अडचण आहे काय
अडचण म्हणजे फार मोठी आहे.
फार मोठी?
याचा मृत्यूचा दाखला घेऊन या.
अय मूर्ती मूर्ती दाखला काढून आण रे सकाळी.
अरे अरे तुम्ही ना सगळे माझ्या मुळा उठेले.
हा
माझा तीनचा ऑक्सिजन झाला पण तुमच्या संग टणटण येतो.
नाही तुला दाखला काय रे काय म्हणलं मी पाप पडलं काय?
ए, मूर्तीचा दाखला म्हणतो काय?
अरे जन्म दाखला, जन्म
काय झालं? जन्म दाखला म्हण.
नाही ते मूर्ती दाखला द्यायला तयार होतो मला.
माझ्या देवाला चार बहिणी, खंडोबाच्या बहिणी कोणत्या?
कोणत्या कोणत्या?
त्यांना वाटा लागत नाही ना बाई, कुठल्या अपेक्षा नाही ना देवा.
वा वा वा. नाही आमच्या यांना लय अपेक्षा हो भाऊ, जमिनी तू वाटा.
देवाच्या बहिणी कोणत्या?
कोणत्या?
माहूरगडची रेणुका,
ती सुद्धा आली पहिल्या गाडीना.
माहूरगडची रेणुका इकडे आली कुठे रे?
आणि मग या बाई नाही इकडं तांगड्या पसरून बसली पाय, आई दर्शन दे.
अय, सकाळी सकाळी आता जवळ नको जाऊ.
तुळजापूरची आई भवानी,
ती सुद्धा हजर झाली.
तुळजापूरची भवानी इकडे आली कुठे रे?
हा या इड समोर डोकं खाजी ती पाय.
कोल्हापूरची महालक्ष्मी.
ती सुद्धा आली बाई.
कोल्हापूरची लक्ष्मी तर आली.
हो.
कुठे?
या इकडं खुर्चीवाल्या माग चष्मा घालून बसली.
म्हणजे दिवी चष्मा घालायला लागली का?
हव देवीला कवर दिसत.
अर्ध्या पीठाची वणीची अंबाबाई.
अंबाबाई सुद्धा इड आली.
म्हणजे अंबाबाई इथं आली.
हो.
म्हणजे तिला
तिला भक्तासाठी यावाच लागत, नाही तर मग भगत फुगतो, रुसतो, कधी कधी असा पिसाळ्या कुत्र्यावानी निस्ता धावतो.
म्हणजे वणीची अंबाबाई इथं आली.
इड आली.
तू बघितली?
मग हो, माझ्या सख्या डोळ्यांना बघितली.
म्हणजे मग माझा घे ना.
नको, तुझा खलास झालाय.
वणीची अंबाबाई इथं आली.
इड आली.
कुठे?
ही का आपल्या मांग उभी.
ही.
हम्म.
अरे काय पिनू भाऊ, तुला वाटतं रे काहीतरी?
काय काय झालं?
अरे ती वाघावर बसून येणारी देवी, तिच्या हातात त्रिशूळ तलवार असतो.
अरे बाबा, ही वाघाव नाही आली, ही अशी मारुती गाडीत आली, अशी टुगुडुक टुगुडुक. हिच्या हातात तिरसुळही नाही, तलवारही नाही. इड इंचूर मध्ये आली, दोन सफरचंद घेतले ना, अशी खात खात इड आली.
या अंबाबाई तुला डोक्याचं पाणी झाले काय?
हा. काय झालं?
नीट पाय.
तू पाय तो कधी पायल नसल. एक तर काय झालं माहितीये का माऊली, याच्या एक डोळ्यांना दिष्ट झाले का काय तिला, तर पहिली इकडे येत होती ना, पहिली बाई कशी गुटगुटीत होती, याच्या एक डोळ्याचा परिणाम हा का बुवा दिष्टच काढाय राहिलं नाही कोणी.
अंबाबाई आहे का?
अंबाबाई आहे.
पिनू भाऊ, ओ पिनू भाऊ, बाबा काय करतो?
हा बोला. बाबा आता एक्सरे काढितो.
आता बाबा काय करतो?
आता बाबा सोनोग्राफी.
बाबा चमक.
लागला गरके माराय, याच्याच मुळे आमच्या सिन्नर तालुक्यामध्ये पाणी पाऊसच गेलाय.
माझ्या देवाला चार बहिणी, माहूरगडची रेणुका, तुळजापूरची आई भवानी, कोल्हापूरची महालक्ष्मी, अर्ध्या पीठाची वणीची अंबाबाई.
वा वा.
हे साडेतीन पीठ आहे आणि याच्या चार बहिणी. चला जोडी उठा.
चला जोडीचे पाहुणे, जोडीचे जोडीचे म्हटलं जोडीचे.
जोडी नाही.